Dhangar समाज निसर्गाशी एकरूप होऊन जगणारा, संस्कृती परंपरा मनापासून जपणारा माझा आवडता असा समाज. तुमचं जग कितीही बदलू देत, कितीही फॅशन करू देत, पण हे लोक आपल्या संस्कृतीची नाळ अगदी घट्ट धरून उभे आहेत. म्हणून मला यांचा मनापासून अभिमान वाटतो. आपल्या महाराष्ट्रातल्या लोककला परंपरा या लोकांच्यामुळे जिवंत आहेत. ते कधीही लाजत नाहीत आपली संस्कृती परंपरा सगळीकडे अशी दाखवायला. बघताय ना या व्हिडिओत एक लहान मुलगा सुद्धा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ते संस्कार रुजवले जातात. त्यामुळे मनापासून हा व्हिडिओ आवडला. खूप खूप अभिमान तुमचा. श्री विठ्ठल बिरदेव गजनृत्य मंडळ पट्टणकोडोली.